The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. latur जिल्ह्यातील ausa येथे ausa नगरीचे ग्रामदैवत श्री मुक्तेश्वर देवस्थानच्या वतीने शिवनाम व हरिनाम सप्ताहानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रामकथाकार, प्रवक्त्या तथा झी टॉकीज फेम हरिभक्त परायण सौ rupalitai सवने parturkar यांची ramkadha दिनांक आठ जुलैपासून श्री मुक्तेश्वर मंदिरात आयोजित करण्यात आली होती. त्या कथेची आज सांगता करण्यात आली. या कथेस परिसरातील लहान थोर पुरुष, महिला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून कथेचा श्रवणास्वाद त्यांनी घेतला. या रामकथेत दररोज कथेनुसार जिवंत देखावे व पात्राच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आले. आज कथेच्या सांगता दिनी प्रभू श्रीरामाचे अयोध्येतील राज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आला. या पात्रांचे उपस्थित भाविकांनी भरभरून कौतुक केले. श्री मुक्तेश्वर मंदिराचे मुख्य पुजारी श्री मुन्नास्वामी यांचा मंदिर देवस्थानच्या वतीने सौ rupalitai सवने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सौ rupalitai Shri parturkar maharaj यांच्यासह कथेत संगीत साथ करणारे गायक, वादक यांचाही श्री मुक्तेश्वर देवस्थान समितीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. The Ringan लाईव्हचे संपादक श्री राजू पाटील यांचा मंदिर देवस्थान समितीच्या वतीने सौ rupalitai सवने parturkar यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. कथेत सादरीकरण केलेल्या पात्रांचे व त्यांना सहकार्य करणाऱ्यांचाही सौ रुपालीताईंच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
latur येथील सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टर सौ किनीकर यांनी कथेस उपस्थित राहून सौ रुपालीताईंचा सत्कार केला. यावेळी त्यांचाही मंदिर देवस्थान समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. शेवटी सौ व श्री सागर खानापुरे यांच्या हस्ते गाथाची पूजा करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून कथेची सांगता करण्यात आली. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री मुक्तेश्वर वागदरे, श्री विजयकुमार मिटकरी, श्री तिपन्नप्पा राचट्टे, श्री शिवलिंगप्पा ओटी, श्री वैजनाथ इलेकर, श्री रविशंकर राचट्टे, श्री युवराज हलकुडे, श्री पारुडकर, श्री कुरसोळे यांच्यासह शेकडो समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
प्रत्येक घराघराची कथा श्रीराम कथा, दाम्पत्य जीवनाचं अनन्य प्रतिपादन करणारी कथा श्रीराम कथा. आणि प्रत्यक्ष माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ ज्यांच्या संवादातून जिची निर्मिती होते अशी श्रीराम कथा रावण रामकथेच्या या पवित्र दरबारामध्ये आणि ausa नगरीचे ग्रामदैवत कैलासपती उमापती पार्वतीपती भगवान श्री आशुतोष आशुतोष त्रिलोचन पंचानन देवादिदेव मुक्तेश्वराच्या पावन दरबारामध्ये अखंड शिवनाम आणि हरिनाम सप्ताह, परम रहस्य ग्रंथ पारायण आणि सततधार रुद्राभिषेक आणि श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा श्री मुक्तेश्वर देवस्थान उंबडगा रोड, तालुका ausa, जिल्हा latur. सर्व मुक्तेश्वर देवस्थान संस्थान असेल त्याचप्रमाणे अनेको वर्षापासून ही पवित्रता, ही परंपरा अबाधित ठेवणारी सर्व मुक्तेश्वर सप्ताह कमिटी मंडळ असेल, त्याच्यामध्ये सर्वच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सहसचिव, अध्यक्ष ज्यांच्या माध्यमातून नेहमी कार्यक्रमाचा संपर्क होतो, असे माझ्यावरती मुलीवत प्रेम करणारी, माझ्या वडिलांच्या ठिकाणी असणारी या मुक्तेश्वर देवस्थान आणि सप्ताह कमिटीचे अध्यक्ष श्री विजयकुमार आप्पा मिटकरी, त्याचप्रमाणे श्री नागेश आप्पा येळेकर, विजयकुमार आप्पा राचट्टे, महारुद्र आप्पा कुरसुळे, काशीनाथ आप्पा पारुडकर, सिद्धलिंग आप्पा कंटेकर, शिवशंकर गुरुपद आप्पा कुरसुळे आणि सर्व सप्ताह समिती सदस्य मुक्तेश्वर देवस्थान, सर्व मुक्तेश्वर भजनी मंडळ असेल ausa जिल्हा latur, अध्यक्ष श्री व्यंकटराव पवार, उपाध्यक्ष सुग्रीव भाऊ रावते आणि समस्त भजनी मंडळी. त्याचप्रमाणे भगवान श्री मुक्तेश्वराचे पुजारी श्री वीरभद्र शिवमूर्ती स्वामी मुक्तेश्वर देवस्थान, मोठे स्वामी, मधले स्वामी, लहाने स्वामी, सगळे स्वामी, उपस्थित माता भगिनी, मातृपितृवर्ग, आबालवृद्ध, तरुण तरुणी. तसं मी आभार प्रदर्शन करणारच आहे सर्वांचं. शेवटी एकदा या सप्ताह कमिटीसाठी जोरदार टाळी वाजवा. त्यांनी मला कथेसाठी बोलावलं, आमंत्रित केलं, म्हणून मी टाळ्या मागते, अशातला अजिबात भाग नाही. म्हणजे इथं कथेला नसते तरी कुठेतरी मी कथेला असतेच, पण मुक्तेश्वराची कृपा आणि दा मुक्तेश्वराच्या दरबारात तुमच्यापेक्षा आम्हाला ओढ असते सेवा देण्याची. इतर ठिकाणची एनर्जी काही वेगळीच असते, पण मुक्तेश्वराच्या पावन दरबारातली एनर्जी, इतर ठिकाणच्या लोकांचं प्रेम वेगळंच असतं, पण औसेकरांचं प्रेम माझ्याविषयी वेगळंच आहे. भले आता इथून पुढे इथे येणं होईल न होईल मी सांगू शकत नाही, मुक्तेश्वराची कृपा. पण मला तरी असं वाटतं इथं कोणी येईल आणि जाईल, पण तुमच्या मनात माझं जे स्थान आहे ना, उभ्या आयुष्यात तुम्ही ते स्थान कोणाला देऊ शकत नाही, हे मी शंभर टक्के गॅरंटीनं सांगते. हे तुमच्या डोळ्यात, तुमच्या अंतकरणात माझे विषय असलेलं मी प्रेम दररोज अनुभवते. काही जण येऊन मला भेटतात, काहींचं भेटणं होत नाही, काहींना मी भेटू शकत नाही, पण तुमच्या विषयी असलेलं माझं प्रेम, तुमच्याविषयी असलेला माझा जिव्हाळा, आणि आपणकडे तर परिसरात नेहमी येणं जाणं असतं, असेल कीर्तन तर सर्व सप्ताह कमिटी की त्यांच्या माध्यमातून दररोज तुम्ही ज्ञानदान, अन्नदान, अन्नदानही चालू आहे आणि ज्ञानदानही चालू आहे. दररोज रामकथेचा रस तुमच्या कानातून हृदयाद्वारे पोहोचतोय आणि तुमची जीभ ही प्रसाद रस घेऊन तृप्त होते, तुमची कानं रामरस घेऊन तृप्त होतात. न पहा तुम्ही रात्रंदिवस, मला असं वाटतं इथं सप्ताह असेल तर या सप्ताह कमिटीला महिन्यापासून झोप नसते. महिन्यापासून दररोजचा एक दिवस पार पाडणं सप्ताहाचा, दररोजचा एक दिवस पार पाडणं म्हणजे एका लग्ना इतका व्याप असतो. तुम्ही काय आपले येतात जेवून जातात, तुमचे ताट दुसरेच उचलतात, येतात तुम्ही तोपर्यंत सगळं स्वच्छ असतं. आता इथे कथा झाली की चटाई उचलल्या जातात, झाडून काढलं जातं, तिकडे पंक्तीला ताटं वाढली जातात, ते पुन्हा उचलायचे, खरकटी काढायचं. झाडून घेणाऱ्यापासून ते स्वयंपाकाचे पातेले घासणाऱ्यांपर्यंत मी सगळ्यांचे आभार प्रदर्शन करणार आहे शेवटी. पण दररोज एका लग्ना इतका व्याप. मी म्हणले काकूला का किती मोठ्याने आवाज असतो आप्पांचा. हो आप्पा आजारी पडतील ना, म्हणे नाही ओरडले तर काम नीट होणार नाहीत ना. आणि परमार्थ तळमळीचाच आहे, मी एकाच नाव घेते असं नाही, परमार्थ तळमळीचा आहे. परमार्थामध्ये तळमळ अत्यंत गरजेची. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. परमार्थ तळमळ तळमळीचाच आहे. इथं सर्वांचं योगदान आहे आणि त्यामध्ये विशेष सप्ताह कमिटी ही जबाबदार माणसं येतं. बाकीचे वेळेवर आले तरी चालतात, पण वरबाप हलता कामा नाही. तो जर हलला तर मग सगळे सूत्र हलत आहेत. रात्रंदिवस या लोकांना जेव जा जेवण जाणार नाही, कमिटी मंडळाला जेवण जात नाही. पण आनंद काही वेगळा असतो गड्या, आनंद काही वेगळा असतो. एक बोलू का, जसं तुम्ही गाडी बिघडू नये म्हणून तिला सर्व्हिसिंग करतात ना, गॅरेजमध्ये घेऊन जातात, तसं वर्षातून दोनदा तीनदा सात सात दिवसाच्या गॅरेजमध्ये या गाडीला सुद्धा सर्व्हिसिंग करून आणत जा. तिची ग्रीसिंग, ऑइलिंग सगळं टकाटक राहतं, मग एसी बिघडत नाही, टायर व्यवस्थित चालते, गाडी कुठंच काम काढीत नसते, मग धोका देत नसते आयरनात. तसं सात दिवस आपा जेवण जाणार नाही इथं तुम्हाला, पण या सात दिवसामध्ये केलेली सेवा वर बारा महिने त्याची एनर्जी टिकते. बारा महिने. मुक्तेश्वर कॉलेजमध्ये कीर्तनाचे योग आला आणि त्यांची नवीन प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी धडपड असते. पेपरात आमचा परिचय दिला त्यांनी, मनोगत आमचे विषय असणार त्यांचं मनोगत. एक बोलू का वाक्य सर? आतापर्यंत खूप पळालो गड्या पांडुरंगाच्या कृपेने. अनेक जीवनामध्ये संकट आले. रोज मरताना माणूस पाहत होता आम्ही रस्त्याला. मरण दररोज घेऊन फिरणारी माणसं आहोत आम्ही. दररोज खूप चढ उतार जीवनामध्ये आले, पण तुम्ही जेवढी दखल घेतली ना आमची, ते पेपराच्या माध्यमातून पाहिलं मी, मी म्हटलंय त्यांना, तेवढी दखल आतापर्यंत आमची कोणत्याच वृत्तपत्राने घेतली नाही. म्हणजे काही लोक बरेच म्हणतात आमचं छापून आणा, आमच्या स्टोऱ्या तयार करा. आज समोर उभी राहिले तर हजार लोकांना मी स्वतःची लेख वाटते, हवी हवीशी वाटते. यापेक्षा माणसाचं जीवनात काय मोठेपण असू शकतं? पेपरातच छापलं पाहिजे आणि मोबाईललाच आलं पाहिजे, यातच मोठेपण नसतं माईबा. आम्ही स्वतःहून आमचं काही दिलंही नाही, काही देतही नाही, देणारही नाही, पण दखल घेतली सरांनी म्हणून तुम्हालाही मनस्वी धन्यवाद.